नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तसेच तत्सम दिव्यांग बांधवांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, एक आदेशपत्र आलेलं आहे दिव्यांग कल्याण विभागामार्फत आणि जो आदेशपत्र आहे त्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे आणि काय सुखसुविधा ते तुम्हाला मिळणार आहेत याबाबतचे सर्व त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला माहितीच असेल की दिव्यांग बांधवांसाठी खूप साऱ्या योजना, विविध प्रकारच्या योजना आणि त्यांच्यासाठी ज्या ज्या सोयी सोयी सुविधा असतात त्या उपलब्ध करून देण्यासाठी नवनवीन शासन निर्णय निघत असतात, त्याचबरोबर नवनवीन आदेशपत्रसुद्धा निघत असतात. परंतु अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत एक प्रकारचा दुराभावसुद्धा होत असतो. तुम्हाला माहीतच असेल की काही ठिकाणी जे आरक्षित आरक्षण ज्याला आपण म्हणतो, जसं की एस टी बसमध्ये असो किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी असतो, त्यांच्यासाठी जे आरक्षित सीट्स असतात किंवा मग इतर सोयीसुविधा असतात त्या सोयीसुविधा त्यांना देण्यास नकार होतो किंवा तिथं त्यांची जे सुखसुविधा आहे, जे सोयी आहेत त्या त्यांना उपलब्ध लवकर होत नाहीत. जसे की काही ठिकाणी मागच्या दोन चार महिन्या अगोदरच मी एक असे काही जे व्हिडिओज बघितले की ज्यामध्ये सोशल मीडियावर असं दाखवण्यात आलेलं आहे की दिव्यांग व्यक्तींसाठी आरक्षित सीट असल्यावर सुद्धा, एस टी बसमध्ये आरक्षित सीट असल्यावर सुद्धा त्यांना ती सीट मिळत नाही आहे. तर अशा प्रकारातला जे काही प्रकार आहेत ते घडत आहेत. तर अशातच आता एक आदेशपत्र दिव्यांग कल्याण विभागाकडून आलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी सोयीसुविधा असतात त्या सोयीसुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यात याव्या अशा प्रकारचं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. नेमकं कशाबद्दलच्या सुखसुविधा आहेत, सोयीसुविधा आहेत या आपण सर्व काही जाणून घेऊया. तुम्हाला माहीत असेल दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार जे त्यांचे हक्क आहेत किंवा मग त्यांना सार्वजनिक जीवनात ज्या आवश्यक पायाभूत सुविधा आहेत त्या मिळायला पाहिजेत, त्या अजूनही काही ठिकाणी मिळत नाही आहेत. सर्व देशामधील जेवढे काही राज्य आहेत त्यामध्ये सुद्धा हा आदेश लागू आहे आणि या आदेशानुसार सर्व ज्या सोयी सुविधा असतात त्या त्यांना पायाभूत सुविधा त्यांना मिळायला पाहिजे अशा प्रकारचं आदेश असल्यावरही जो केंद्र सार सरकारचा आदेश आहे अकरा अठरा ऑक्टोंबर दोन हजार बावीसचा, त्यानुसार सुद्धा मूलभूत सुविधा जारी करण्यात आलेल्या आहेत. परंतु अजूनही काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा सोयी सुविधा त्यांना उपलब्ध होत नाहीत. तर याचाच आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि आदेशपत्रामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हेच ते आदेशपत्र आहे आणि तुकाराम मुंढे भा प्र से सचिव, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग आणि दिनांक बघा पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं हे जे आदेशपत्र आहे हे आलेलं आहे. दिव्यांग कल्याण विभागामार्फत आलेलं आहे आणि तुकाराम मुंढे यांच्याद्वारे हे पत्र आलेलं आहे. तर विषय बघा काय आहे, सार्वजनिक सर्व सार्वजनिक ठिकाणी संकेतस्थळे, वाहतूक व इतर अनुषंगिक सोयीसुविधा इत्यादी दिव्यांगांसाठी सुगम्य करण्याबाबत. तर कुणासाठी दिलेलं आहे की श्री संतोष साहेब यांच्यासाठी आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अनुसार सुगम्यतेबाबत तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना सार्वजनिक जीवनात सहजतेने सहभागी होता यावे यासाठी आवश्यक सेवा, सुविधा, पायाभूत सुविधा आणि माहिती तंत्रज्ञान प्रणालीमध्ये सुलभ प्रवेश उपलब्ध करून देणे हा आहे. केंद्र शासनाच्या दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या अधिसूचनेअन्वये गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सार्वत्रिक सु सुलभतेसाठी जारी केलेल्या सामंजस्यपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे आणि मानके यानुसार सुगम्यतेबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि आपल्या अधीनस्थ सर्व शासकीय, निमशासकीय इमारती, संकेतस्थळे व वाहतूक व्यवस्था उक्त नमूद मार्गदर्शक तत्त्वे मानकानुसार नाहीत. त्यामुळे दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम चाळीस ते अठ्ठेचाळीसचे पालन होत नाही असे निदर्शनात येत आहे. आता बघा, आपल्या अधीनस्थ जे काही शासकीय, निमशासकीय इमारती, संकेतस्थळे आणि वाहतूक व्यवस्था आहेत त्यामध्ये उक्त जे मार्गदर्शक तत्त्वे आहेत दिव्यांगांसाठी ते मानकानुसार नाहीत असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि हे कुणासाठी सांगण्यात आलेलं आहे तर जालना महानगरपालिकाचे जे संतोष खांडेकर आहेत, जे आयुक्त आहेत श्री संतोष खांडेकर यांना हे आदेशपत्र देण्यात आलेले आहेत आणि त्यांना सांगण्यात आले आहे की तुमच्या महानगरपालिकेमध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे जे सोयीसुविधा आहेत दिव्यांग बांधवांसाठी त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या किंवा तुमच्या जे महानगरपालिका आहे त्यामध्ये ह्या सुविधा मानकं उपलब्ध नाहीत, त्यासाठी तुम्ही ह्या अडचणी दूर करा. तर पुढे बघा, आपल्या अतिरिक्त सर्व शासकीय, निमशासकीय इमारती, संकेतस्थळे व वाहतूक व्यवस्था इत्यादीमध्ये दिव्यांगांच्या संचारामध्ये सुगम्यता आणण्यासाठी उपरोक्त मार्गदर्शक सूचनांप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे बघा, जे काही जालना जिल्ह्यातील इमारती आहेत, शा सरकारी, निमशास सरकारी संकेतस्थळे आहेत, वाहतूक व्यवस्था आहे, यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी जे काही सुविधा आहे सुगम्यता सुगम्यता आणण्याचा आणा आणि त्यामध्ये कारवाई करा. सार्वजनिक ठिकाणी संकेतस्थळे, वाहतूक व इतर अनुषंगिक सोयीसुविधा इत्यादी दिव्यांगांसाठी सुगम्य करण्याबाबत सोबत दिलेल्या विवरणपत्रामधील माहिती तसेच गुग गुगलचं काही लिंक आहे, तर यामधील माहिती या विभागास तसेच आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना एक दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून द्यावी अशी आपणास विनंती आहे. तर बघा, अशा प्रकारचं हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सार्वजनिक ठिकाणी संकेतस्थळे, वाहतूक व इतर अनुषंगिक सोयीसुविधा दिव्यांगांसाठी सुगम्य करून देण्यात यावं आणि याचं जे आदेश आहे हा दिव्यांग कल्याण आयुक्त पुणे यांनासुद्धा एकतीस ऑगस्टपर्यंत उपलब्ध करून देण्यात यावे. तर हे माहिती यांनी सांगितले आहे. आणि इथं बघा, तुम्हाला खाली तुकाराम मुंढे साहेब यांची सहीसुद्धा दिसणार आहे आणि विवरणपत्रसुद्धा सोबत जोडलेलं आहे. आता विवरणपत्र काय आहे ते बघून घेऊया. तर बघा, सुगम्य करायचे एकूण बाबी इमारती, क्रीडांगणे, बगीचे इत्यादी दोन आणि सुगम्य झालेल्या बाबींची संख्या आहे तीन, सुगम्य करायच्या उर्वरित असलेल्या बाबींची संख्या आहे चार, उर्वरित बाबी सुगम्य होण्याची अंतिम तारीखसुद्धा या ठिकाणी देण्यात देण्याचं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या या बाबी आहेत ज्या की सुगम्य झालेल्या नाही आहेत, तर त्या पूर्ण कराव्या अशा आदेश जालना महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना देण्यात आलेले आहेत. आणि अशाच प्रकारे पुण्यालासुद्धा पुण्याचे जे आयुक्त आहेत त्यांनासुद्धा देण्याची त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये जे काही सुखसुविधा, सोयीसुविधा दिव्यांगांसाठी बाधित असतील त्या पूर्ण करण्यासाठीचे आदेशपत्र दिलेले आहेत. तर या खाली बघा, इथं मुख्य बाबी अंतर्गत सुगम्य करायच्या अनुषंगिक बाबी आहेत, सार्वजनिक ठिकाणे आहेत. तर इथं बघा, सार्वजनिक इमारती, क्रीडांगणे, शौचालये, बगीचे, बाजारपेठ, समुद्रकिनारे व इतर या जे काही असतील तुमच्या जिल्ह्याला लागून समुद्रकिनारा असेल त्या ठिकाणी सुद्धा दिव्यांग बांधवांना आरक्षण मिळावं, म्हणजेच की त्यांना सुखसुविधा प्रामुख्याने मिळाव्यात. क्रीडांगणे आहेत, शौचालय आहेत, बगीचे आहेत, बाजारपेठ आहेत, सार्वजनिक इमारती आहेत, तर या सर्व ठिकाणी त्यांना व्यवस्था, सुख, त्यांच्या ज्या सोयीसुविधा आहेत ते मिळायला पाहिजेत. त्याचबरोबर बघा, वाहतूक आहेत, बस थांबे, रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर विमानतळावरील वाहन ला लावण्याची जागा, तिकीट काउंटर आणि तिकीट मशीन, सार्वजनिक वाहतूक माध्यमे, बसेस इत्यादी, रस्ते, फुटपाथ, उद्वाहन इतर, तर या ठिकाणी सुद्धा त्यांना प्रामुख्याने सोयीसुविधा मिळायला पाहिजेत. माहिती आणि तंत्रज्ञानमध्ये बघा, श्राव्य ऑडिओ माध्यमांमध्ये उपलब्ध तपशील, मुद्रित प्रिंट माध्यमांमध्ये उपलब्ध तपशील, इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये उपलब्ध तपशील, संकेतस्थळे. तर अशा प्रकारे जे काही सोयीसुविधा तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी वाहतूक असो, बसेस असो किंवा मग क्रीडांगण असो, बगीचे असो, समुद्रकिनारा असो, तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारच्या जे सोयीसुविधा आहेत त्या सर्व दिव्यांग बांधवांना मिळायला पाहिजेत. शासकीय इमारती असतील, निमशासकीय इमारती असतील, तिकीट काउंटर असतील, तर विमानतळाच्या जे जा गाड्या लावण्याची जागा असेल, अशा जागेपासून सुद्धा यांना सो सुविधा सुविधा जी आहेत सुविधा त्या मिळायला पाहिजे, अशा प्रकारचं आदेशपत्र पूर्ण जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला हे आदेशपत्र मी दाखवून दिलेलं आहे, विवरणपत्रसुद्धा त्यासोबत जोडलेलं आहे, ते दाखवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारच्या सोयीसुविधा तुम्हाला मिळाव्यात यासाठी एक आदेशपत्र दिव्यांग कल्याण विभागातर्फे काढण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.